मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये अमूल्य वेळ आहे, पण या अमूल्य वेळेचा सदुपयोग आपण करून घेत नाही आणि तो असाच वाया जायला लागतो. मित्रांनो, आजपासून आपला जो वेळ आहे तो असा अमूल्यच राहील यासाठी काही उपाय करता येईल का, किंवा कशामुळे आपल्याला वेळेला अधिक महत्त्व देता येईल? मित्रांनो, यासाठी उपाय नक्कीच करता येतो. एक गोष्ट जर आपण समजू शकलो तर नक्कीच वेळेचा सदुपयोग आपण करूनच घेऊ. यासाठी निसर्गामधील एक गोष्ट समजून घेणे किंवा सत्य समजणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ज्याही दिवशी आपला जन्म झालेला आहे, निसर्गाकडून आपल्याला त्याच दिवशी अमूल्य वेळ मिळालेला आहे आणि ज्याही दिवशी आपला जन्म झालेला आहे त्याच दिवसापासून आपली उलटी गिनती सुरू झालेली आहे. म्हणजे ज्या दिवशी आपला जन्म होतो तर त्या दिवशी स्टार्टअप असा होतो की आपल्या जीवनातील सेकंद, मिनिट आणि दिवस हा कमी व्हायला लागतो. जेवढाही कालावधी आपल्याला दिवसाचा, वर्षाचा किंवा अनेक वर्षाचा मिळालेला असेल त्यामधील अवधी कमी होऊन जाते. मित्रांनो, हे निसर्गचक्र आहे, म्हणून सुरुवात झाली तर त्याचा शेवट हा होणारच आहे. आणि हे सत्य जेव्हाही आपल्याला समजते तर लगेच लक्षात येते की आपल्या जीवनातील सेकंद, मिनिट आणि दिवस कमी होत आहे. आणि हे जेव्हाही लक्षात येते तेव्हा एकच गोष्ट समजते की आपल्याकडे आता कमी वेळ राहिलेला आहे. मित्रांनो, हीच गोष्ट समजणे, उमगणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.